मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही कलमांची माहिती बघितली होती. त्यापुढील कलमांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. अनुच्छेद त्रेसष्ट, भारताचा उपराष्ट्रपती. भारताचा एक उपराष्ट्रपती असेल. अनुच्छेद चौसष्ट, उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असणे. उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असेल व तो कोणतेही अन्य लाभपद धारण करणार नाही. परंतु असे की उपराष्ट्रपती जेव्हा अनुच्छेद पासष्ट अन्वये राष्ट्रपती म्हणून कार्य करेल किंवा राष्ट्रपती कार्य पार पाडेल तेव्हा अशा कोणत्याही कालावधीत तो राज्यसभेच्या सभापतीपदाची कर्तव्ये पार पाडणार नाही आणि राज्यसभेच्या सभापतीला अनुच्छेद सत्त्याण्णव अन्वये प्रदेय असलेले कोणतेही वेतन व भत्ता मिळण्यास हकदार असणार नाही. अनुच्छेद पासष्ट, राष्ट्रपतीचे पद निमित्तवशात रिक्त होईल त्या त्या प्रसंगी उपराष्ट्रपतीने राष्ट्रपती म्हणून कार्य करणे अथवा राष्ट्रपतीच्या अनुपस्थितीत त्याची कार्ये पार पाडणे. एक. राष्ट्रपतीचा मृत्यू झाला, त्याने राजीनामा दिला किंवा त्यास पदावरून दूर केले गेले या कारणामुळे किंवा अन्यथा त्याचे पद केव्हाही रिक्त झाल्यास असे रिक्त पद भरण्याबाबत या प्रकरणात असलेल्या तरतुदींनुसार निवडून आलेला नवीन राष्ट्रपती आपले पद ग्रहण करील त्या दिनांकापर्यंत उपराष्ट्रपती हा राष्ट्रपती म्हणून कार्य करील. दोन. जेव्हा अनुपस्थिती, आजार किंवा अन्य कोणतेही कारण यामुळे राष्ट्रपती आपली कार्ये पार पाडण्यास असमर्थ असेल तेव्हा राष्ट्रपती आपला कार्यभार पुन्हा हाती घेईल त्या दिनांकापर्यंत उपराष्ट्रपती त्याची कार्ये पार पाडेल. तीन. उपराष्ट्रपती ज्यावेळी अशा प्रकारे राष्ट्रपती म्हणून कार्य करीत असेल किंवा त्याची कार्ये पार पाडत असेल त्या अवधीत व त्या अवधीच्या संबंधात त्यास राष्ट्रपतीचे सर्व अधिकार व उन्मुक्ती असतील व संसद कायद्याद्वारे निर्या निर्धारित करील अशी वित्तलब्धी, भत्ते व विशेषाधिकार यांना आणि जोपर्यंत त्या संबंधात याप्रमाणे तरतूद करण्यात येत नाही तोपर्यंत दुसऱ्या अनुसूचीत विनिर्दिष्ट केल्याप्रमाणे वित्तलब्धी, भत्ते व विशेषाधिकार यांना तो हकदार असेल.
अनुच्छेद सहासष्ट. उपराष्ट्रपतीची निवडणूक. एक. उपराष्ट्रपती प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीनुसार एकल संक्रमणीय मताद्वारे संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य मिळून बनलेल्या निर्वाचकगणाच्या सदस्यांकडून निवडला जाईल आणि अशा निवडणुकीतील मतदान गुप्त मतदान पद्धतीने होईल. दोन. उपराष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा कोणत्याही राज्याच्या विधानमंडळाच्या सभागृहाचा सदस्य असणार नाही आणि संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा कोणत्याही राज्याच्या विधानमंडळाच्या सभागृहाचा सदस्य उपराष्ट्रपती म्हणून निवडून आला तर तो उपराष्ट्रपती म्हणून आपले पद ग्रहण करील त्या दिनांकास त्याने त्या सभागृहातील आपली जागा रिक्त केली असल्याचे मानण्यात येईल. तीन. कोणतीही व्यक्ती क. भारताची नागरिक, ख. पस्तीस वर्षे पूर्ण वयाची आणि ग. राज्यसभेची सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असल्याखेरीज उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीस पात्र असणार नाही. चार. एखादी व्यक्ती भारत सरकारच्या किंवा कोणत्याही राज्य शासनाच्या नियंत्रणाखालील अथवा उक्त सरकारांपैकी कोणाच्याही नियंत्रणाधीन असलेल्या कोणत्याही स्थानिक किंवा अन्य प्राधिकाऱ्याच्या नियंत्रणाखालील कोणतेही लाभपद धारण करत असेल तर ती उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीस पात्र असणार नाही. स्पष्टीकरण. या अनुच्छेदाच्या प्रयोजनांकरता केवळ एखादी व्यक्ती ही संघराज्याचा राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती अथवा कोणत्याही राज्याचा राज्यपाल आहे अथवा संघराज्याचा किंवा कोणत्याही राज्याचा मंत्री आहे एवढ्याच कारणाने ती एखादे लाभपद धारण करते असे मानले जाणार नाही. एक. संविधान अकरावी सुधारणा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट याच्या कलमद्वारे संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या संयुक्त सत्रात जमलेल्या सदस्यांकडून निवडला जाईल याऐवजी दाखल केला. दोन. संविधान सातवी सुधारणा अधिनियम एकोणीसशे छप्पन याच्या कलम एकोणतीस आणि अनुसूची यांद्वारे किंवा राजप्रमुख किंवा उपराजप्रमुख हा मजकूर गाळला. अनुच्छेद सदुसष्ट. उपराष्ट्रपतीचा पदावधी. उपराष्ट्रपती ज्या दिनांकास आपले पद ग्रहण करील त्या दिनांकापासून पाच वर्षाच्या अवधीपर्यंत ते पद धारण करील. परंतु असे की क.
उपराष्ट्रपती राष्ट्रपती संबंधून आपल्या पदाचा सहीनिशी लेखी राजीनामा देऊ शकेल. ख. राज्यसभेच्या त्यावेळच्या सर्व सदस्यांच्या बहुमताने पारित झालेल्या आणि लोकसभेने संमत केलेल्या ठरावाद्वारे उपराष्ट्रपतीस त्याच्या पदावरून दूर करता येईल. परंतु या खंडाच्या प्रयोजनार्थ कोणताही ठराव मांडण्याचा उद्देश असल्याबद्दल निदान चौदा दिवसांची नोटीस देण्यात आल्याखेरीज तो मांडला जाणार नाही. ग. उपराष्ट्रपती आपला पदावधी संपला असला तरीही त्याचा उत्तराधिकारी त्याचे पद ग्रहण करेपर्यंत आपले पद धारण करणे चालू ठेवील. अनुच्छेद अडुसष्ट. उपराष्ट्रपतीचे रिक्त पद भरण्याकरता निवडणूक घेण्याची मुदत आणि निमित्तवशात रिक्त होणारे पद भरण्याकरता निवडून आलेल्या व्यक्तीचा पदावधी. एक. उपराष्ट्रपतीचा पदावधी संपल्यामुळे रिक्त पद भरण्याकरिता निवडणूक घ्यावयाची असेल तेव्हा तो अवधी संपण्यापूर्वी ती निवडणूक पूर्ण करण्यात येईल. दोन. उपराष्ट्रपतीचा मृत्यू झाला, त्याने राजीनामा दिला किंवा त्यास पदावरून दूर केले या कारणामुळे किंवा अन्यथा रिक्त होणारे पद भरण्याकरिता ते पद रिक्त झाल्यास दिनांकानंतर शक्य तितक्या लवकर कोणत्याही परिस्थितीत त्या दिनांकापासून सहा महिन्यांच्या आत निवडणूक घेण्यात येईल आणि रिक्त पद भरण्याकरिता निवडून आलेली व्यक्ती अनुच्छेद सदुसष्टच्या तरतुदींना अधीन राहून आपले पद ग्रहण केल्याच्या दिनांकापासून पाच वर्षांच्या पूर्ण अवधीपर्यंत पद धारण करण्यास हकदार असेल. अनुच्छेद एकोणसत्तर. उपराष्ट्रपतीने शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे. प्रत्येक उपराष्ट्रपती आपले पद ग्रहण करण्यापूर्वी राष्ट्रपतीच्या किंवा त्याने त्यासंबंधात नियुक्त केलेल्या एखाद्या व्यक्तीच्या समक्ष पुढील नमुन्यानुसार शपथ घेऊन किंवा प्रतिज्ञा करून त्याखालील सही करील. ती म्हणजे अशी: मी क ख ईश्वरसाक्ष शपथ घेतो की गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो, मी कायद्याद्वारे प्रस्थापित झालेल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन आणि आता जे कर्तव्य मी अंगीकारणार आहे ते मी निष्ठापूर्वक पार पाडीन. अनुच्छेद सत्तर. इतर आकस्मिक प्रसंगी राष्ट्रपतीची कार्ये पार पाडणे. या प्रकरणात ज्याकरता तरतूद करण्यात आलेली नाही अशा कोणत्याही आकस्मिक प्रसंगी राष्ट्रपतीची कार्ये पार पाडण्यासाठी संसदेस तिला योग्य वाटेल अशी तरतूद करता येईल.
अनुच्छेद एकाहत्तर. राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीसंबंधीच्या किंवा तिच्याशी निगडीत असलेल्या बाबी. एक. राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीतून उद्भवणारे किंवा तिच्याशी निगडीत असे सर्व शंकास्पद मुद्दे व विवाद याची चौकशी व निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून करण्यात येईल आणि त्याचा निर्णय अंतिम असेल. दोन. जर एखाद्या व्यक्तीची राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती म्हणून झालेली निवडणूक सर्वोच्च न्यायालयाने रद्दबातल म्हणून संबोधित केली तर तिने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या दिनांकास किंवा त्यापूर्वी राष्ट्रपतीच्या किंवा यथास्थिती उपराष्ट्रपतीच्या पदाचे अधिकार वापरताना व कर्तव्य पार पाडताना केलेल्या कृती त्या घोषणेमुळे विधी अग्राह्य ठरणार नाहीत. तीन. या संविधानाच्या तरतुदींना अधीन राहून संसदेला राष्ट्रपतीच्या किंवा उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीसंबंधीच्या किंवा तिच्याशी निगडीत असलेल्या कोणत्याही बाबीचे कायद्याद्वारे विनियमन करता येईल. चार. एखाद्या व्यक्तीची राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती म्हणून झालेली निवडणूक तिला निवडून देणाऱ्या निर्वाचक गणामध्ये कोणत्याही कारणामुळे सदस्याची एखादी जागा रिक्त असल्याच्या कारणावरून प्रश्नास्पद करता येणार नाही. एक. संविधान एकोणचाळीसवी सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तर याच्या कलम दोनद्वारे दहा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी व तेव्हापासून आणि तदनंतर संविधान चव्वेचाळीसवी सुधारणा अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर याच्या कलम दहाद्वारे अनुच्छेद एकाहत्तर वरीलप्रमाणे सुधारित केला. वीस जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी व तेव्हापासून. अनुच्छेद बहात्तर. विवक्षित प्रकरणी क्षमा इत्यादी करण्याचा आणि शिलादेश निलंबित करण्याचा, त्यात सूट देण्याचा किंवा तो सौम्य करण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार. कोणत्याही अपराधाबद्दल दोषी ठरवण्यात आलेल्या कोणत्याही व्यक्तीला क. जेव्हा शिक्षा किंवा शिक्षादेश लष्करी न्यायालयाने दिला असेल अशा सर्व प्रकरणी. ख. जेव्हा शिक्षा किंवा शिक्षादेश संघराज्याच्या कार्यकारी अधिकाराच्या व्याप्तीतील एखाद्या बाबीशी संबंधित असलेल्या कोणत्याही कायद्याविरुद्ध केलेल्या अपराधाबद्दल देण्यात आला असेल अशा सर्व प्रकरणी. ग.
जेव्हा शिक्षादेश हा मृत्यू शिक्षादेश असेल अशा सर्व प्रकरणी शिक्षेबद्दल क्षमा करण्याचा, शिक्षेस तहकुबी देण्याचा, शिक्षेस स्थगिती देण्याचा किंवा शिक्षेत सूट देण्याचा अथवा शिक्षादेश निलंबित करण्यात त्यात सूट देण्याचा किंवा तो सौम्य करण्याचा राष्ट्रपतीस अधिकार असेल. दोन. लष्करी न्यायालयाने दिलेला शिक्षादेश निलंबित करण्याचा, त्यात सूट देण्याचा किंवा तो सौम्य करण्याचा जो अधिकार कायद्याद्वारे संघराज्याच्या सशस्त्र सेनांमधील एखाद्या अधिकाऱ्यास प्रदान करण्यात आला असेल त्या अधिकारावर खंड एकच्या उपखंड क मधील कोणत्याही गोष्टीचा परिणाम होणार नाही. तीन. त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्यान्वये मृत्यू शिक्षादेश निलंबित करण्याकरता किंवा तो सौम्य करण्याकरता राज्याच्या राज्यपालाला जो अधिकार वापरता येण्यासारखा असेल त्या अधिकारावर खंड एकच्या उपखंड ग मधील कोणत्याही गोष्टीचा परिणाम होणार नाही. एक. संविधान सातवी सुधारणा अधिनियम एकोणीसशे छप्पन याच्या कलम एकोणतीस व अनुसूची यांद्वारे किंवा राजप्रमुखाला हे शब्द गाळले. मित्रांनो, या पुढील कलमांची माहिती आपण याच्या पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमचा मित्र जनार्दन INGLE. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिकण्यासाठी, हसण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.